दोन हजार पंचवीस सव्वीसच्या साखर हंगामामधील उसाला तीन हजार पाचशे पन्नास रुपये प्रतिटन दर निश्चित झालेला आहे आणि केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी ही माहिती दिली आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाने दोन हजार पंचवीस सव्वीसच्या साखर हंगामासाठी उसाला तीन हजार पाचशे पन्नास रुपये प्रति टन एफ आर पी दर निश्चित केलेला आहे आणि केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी पत्रकार परिषद घेतली आणि ही पत्रकार परिषद घेत महत्त्वाची माहिती दिली आहे. आणि दैनिक पुढारीचे प्रतिनिधी सुनील कदम सर आपल्यासोबत आहेत. अ, सुनील सर, आपण पाहतो या, अ, हा, ही जी पत्रकार परिषद घेतली, अनेक मोठे निर्णय झाले, पण हा जो एफ आर पी संदर्भातला दर निश्चित करण्यात आलेला आहे, या निर्णयामुळे ऊस उत्पादकांना मोठा दिलासा म्हणावा लागेल.
गेल्या काही दिवसात रासायनिक खतांचे, मजुरीचे, कीटकनाशकांचे दर वाढलेले होते. त्यामुळं मोठ्या प्रमाणात ऊसाचा उत्पादन खर्च वाढलेला होता. त्यामुळं एफ आर पी वाढवून मिळावी अशी शेतकऱ्यांची सातत्यानं मागणी होती. सध्या पंचेचाळीस रुपयाची वाढ केलेली आहे टनामागे, पण शेतकरी शेतकऱ्यांच्या दृष्टीने ही वाढ काही समाधानकारक आहे असं म्हणता येत नाही. काही शेतकरी संघटनेच्या नेत्यांशी मी बोललो की वाढ आणखी जादा पाहिजे होती असे त्यांचं मत आहे.
हम्म, हम्म. अगदी सुनील सर, धन्यवाद तुम्ही प्रतिक्रिया दिलीत त्यासाठी. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनीही पत्रकार परिषद घेत माहिती दिलेली आहे.